आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढणार, जिल्हाध्यक्ष प्रतापसिंह नाना पाटील. सांगली जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष प्रतापसिंह नाना पाटील यांचे निवडणुकीसंदर्भात दौरे सुरू. सांगली जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची आम्ही तयारी केलेली असून यासाठी बैठका संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही घेत आहोत. संपूर्ण सांगली जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ताकदीने लढविणार असल्याची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रतापसिंह नाना पाटील यांनी कवठे महांकाळमध्ये केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रतापसिंह नाना पाटील यांनी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आदेश दिल्याने संपूर्ण सांगली जिल्ह्यात बैठका घेत असून स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक पूर्ण ताकदीने आपण लढविणार असल्याचे पक्षाच्या वतीने सांगण्यात आले असून तशी तयारी आम्ही सांगली जिल्ह्यात केलेली आहे. सांगली जिल्ह्यात आढावा बैठक घेत असताना जिल्हाध्यक्ष प्रतापसिंह नाना पाटील हे कवठे महांकाळ तालुक्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी याबाबत KK Marathi न्यूजशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे OBC विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, OBC विभागाचे प्रदेश सरचिटणीस गौ शिरोळकर, OBC विभागाचे सांगली जिल्हाध्यक्ष शहाजी दोडमिसे, कडेगाव तालुका अध्यक्ष कृष्णकांत मोकळे, तालुका संघटक दत्ता दोडमिसे, कवठे महांकाळ तालुका अध्यक्ष अरुण भोसले, युवक तालुका अध्यक्ष जगन्नाथ रुपनर, अजित पवार, अमोल पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष प्रतापसिंह नाना पाटील यांनी KK Marathi न्यूजशी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवार गटाला 41 आमदार निवडून आणता आले. भरघोस यश मिळाल्यानंतर आता आमचे नेते अजितदादा पवार यांनी निर्णय घेतलेला आहे की येणाऱ्या महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या स्वबळावर लढवल्या जातील. तो मला आदेश आल्यानंतर मी आज सांगली जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये गावोगावी जाऊन लोकांशी चर्चा करत आहे आणि त्या चर्चेतून आम्ही येणारी जी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत त्या स्वबळावर लढवणार आहेत. या तालुक्याचे नेते आदरणीय घोरपडे सरकार, तालुका तालुक्याचे नेते आदरणीय संजय काका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडणुका लढवली जातील. थोड्या दिवसामध्ये कवठेमहांकाळ येथे सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात येईल. त्या मेळाव्यामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या जातील व सर्व पदाधिकाऱ्यांना त्या त्या विभागातील जबाबदारी निवडणुकीच्या दृष्टीने दिली जाईल. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं जाईल. तालुक्याचे ज्येष्ठ नेते घोरपडे सरकार आणि संजय काका पाटील यांचे सुद्धा मार्गदर्शन घेतले जाईल. घराघरामध्ये घड्याळ पोहोचवण्याचं आणि महायुतीच्या शासनानं केलेल्या निर्णयाची माहिती प्रत्येक गावामध्ये जाऊन कार्यकर्त्यांनी देण्याची आहे. मग ती लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांची वीज बिलं माफ असतील किंवा ज्येष्ठ नागरिकांना दिलेल्या सवलती असतील, या केलेल्या कामाची सर्व माहिती राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जनतेला घराघरामध्ये जाऊन देतील आणि घरोघरी घड्याळ ही संकल्पना आम्ही राबवणार आहे.